या जावई बापू या.
पहिल्यांदाच बाहेर घरला आली या, नाव तर घेतलंच पाहिजे.
कलाच्या माहेरी अद्वैतचा खास पाहुणचार, उखाण्यातून टोमणे, जावयासाठी संगीताने केली जंगी तयारी. तर मंडळी चला मग जाणून घेऊया Lakshmichya Pavlani या सिरियलचं लेटेस्ट अपडेट. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
लग्न मांडवात घरची मंडळी हिच्यावरच अडली आणि खरेंची कला गळ्यातच पडली.
Lakshmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला कला आणि अद्वैत खरे यांच्या घरी निघालेले असतात. तेव्हा रेडिओवर चाफ्याचं गाणं लागतं. अद्वैतने कलाला चाफ्याची फुलं दिलेली नसतात, पण गाडीचा ब्रेक लावल्यावर ती फुलं आपसुकनच तिच्या उंधळीत पडतात. त्यामुळे ती त्याला चिडवत असते. दुसरीकडे काजू सोहमला कामात लावते, पण सोहम काहीच करू शकत नाही, कारण घरात नोकर चाकर असल्यामुळे त्याने कधीच तशी कामे केलेली नसतात.
नाकावर राग, इगो घेऊन बाजूला अद्वैतराव उभे.
त्यामुळे त्याला धड कोणतंच काम करता येत नसतं. सोहम काम करत नाही म्हणून काजूची सतत बडबड चालू असते. तेव्हा तिची आई आणि मावशी तिला ओरडतात. त्यानंतर सोहम दादा यायच्या आधी मी इथून निघतो असं म्हणतो. दुसरीकडे कला आणि अद्वैत खरेंच्या घरी पोहोचतात. आजूबाजूच्या बायका दोघांना बघतात आणि त्यांचं स्वागत करतात. अद्वैत आणि कला पहिल्यांदाच घरी आल्यामुळे सर्वजण त्यांना उखाणा घेण्याची विनंती करतात.
माहित नाही अजून काय काय सहन करावं लागणार आहे मला, पण पुरून उरेल तुम्हाला ही कला.
तेव्हा दोघेही भन्नाट उखाणे घेतात. त्यानंतर कलाचे बाबा दोघांना घरी बोलावतात. घरात जात असताना कलाची नजर रुखवतीच्या सामानावर पडते आणि बाबांनी आपलं काम स्वतः केल्याचं तिला खूप वाईट वाटतं. ती तसं बाबांना विचारते, पण ते विषयाची टाळाटाळ करत असतात. दुसरीकडे रजनी श्रीकडे माहेरी जाण्याची विनंती करते, पण तो तिला स्पष्ट नकार देतो. आपले आई बाबा आता थकले आहेत, हल्ली त्यांच्याशी फक्त फोनवरच बोलणं होतं. गेली कित्येक वर्ष मी माहेरी गेली नाही असं खूप ती त्याला समजावून सांगत असते. पण तू माहेरी गेलीस की आबा मला तुला तिथे घ्यायला पाठवतील आणि मला तिथे यायला अजिबात आवडणार नाही असं श्री सांगतो. त्यामुळे रजनीला खूप वाईट वाटते. दुसरीकडे अद्वैत कलाच्या घरी येतो, पण तिचं घर फारच छोटं असतं, त्यामुळे त्याला अस्वस्थ वाटू लागतं. तो मनातल्या मनात म्हणतो की हे तिचं घर आहे, पण लग्नाआधी त्यांनी दुसऱ्याचं घर दाखवलेलं, त्यामुळे ते आपल्याशी खोटं बोलले. संगीता आणि कलाचे बाबा अद्वैतला खाण्याची विनंती करतात. तो काहीतरी खायला जाणार तितक्यात आजूबाजूचे लोक आपल्याकडे आ वासून पाहत आहेत हे त्याला दिसतं आणि तो कलाला ते बोलून दाखवतो. त्यानंतर कला अद्वैतला म्हणते की माणसं तुला पाहायला म्हणून इथे आली आहेत, त्याआधी आमच्या इथे कोण असं मोठं आलं नव्हतं, कौतुकाने ते तुला पाहत आहे. त्यानंतर कला आपल्या शेजारच्या काकूंना जाण्याची विनंती करते. दुसरीकडे मोहिनी मुद्दाम सरोजला डिवचण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत आतापासूनच कलाचा सर्व काही ऐकतो. तुझ्या शब्दाला मान देत नाही, तुला न विचारता तो तिच्या माहेरी गेला, त्यामुळे आता तुला काही दिवसांनी कलाला सून म्हणून स्वीकारावीच लागेल असं की तिच्या मनात भरवत असते. सरोजला या गोष्टीचा राग येतो आणि ती रागात मोहिनीला जाण्यास सांगते. तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपल्याला विश्लेषण आवडलं असेल तर टकाटक फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.